प्युअर येड्या. चाल ग बाई चाल. तिला विचारलं सई, <laughs> राष्ट्रगीत पाठ नाही, झेंड्याजवळ उभी राहती. काय झालंय महाराज? हे मग गावातल्या ग्रामपंचायतीमध्ये दोन येड्या का होईना बाया घ्याव्या लागतात, तेव्हा इथून पुढे गावातल्या ग्रामपंचायतीमध्ये दोन पोरं घ्यायचा. जुनी मंडळी जरा बाजूला सरका, जरा पोरा स्वरांना करू द्या. गण तुमच्या मसनात गावऱ्या गेल्या आता. तरी म्हाताडी म्हणत्या इच्छा आहे, फाशी घे ना तुझी इच्छा काय आहे? तोर मरतो आता. ग्रामपंचायतीचा फॉर्म भरायला गेला, पेनच टेकानं, सहा अर्ज फाटले सहा. तो ग्रामसेवक म्हणला फॉर्म नका भरू तुम्ही, का फॉर्मच संपले तर काय भरित. तेव्हा तुम्हाला लोक बळच पुरी देत होती, तेव्हा तुम्ही लय फुगीर, तुम्हाला ती घमेंड. मग तुम्ही तेव्हा पाहुण्यांना काय म्हणायचे, तुम्ही कुठं आम्ही कुठं, हे कसं शक्य आहे? तुमची जमीन आणि आमचा उकिरडा सारखाच. आता कशी जिरली? आता बळच पोरीच्या बापाला म्हणतात राम राम, तुम्हाला यंदा नाही, यंदा नाही भाऊ, तो तिकडं देवाला सोडा, मला नको. मग परत बाप म्हणतो टच करणं आपलं काम आहे. तो म्हणला टच नको आणि धक्का नको, तू यंदा नकोस.
काही पागल माणसं आहेत, अख्ख्या रात जागत्यात आणि ऊन पडेपर्यंत झोपत्या. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, सूर्य उदयानंतर जो माणूस उठेल त्याचं तोंड पाहू नये, तो सगळ्यात दरिद्री माणूस. सगळे भजनांसकट. काय तुम्ही बारा वाजेपर्यंत भजन करता म्हणजे काय देव बोखंडी घेत नाही तुम्ही काय? गायक वादक.